राजकारणात नेहमीच आरोप प्रत्यारोपाचा सिलसिला सुरू असतो मात्र आज माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी स्वतःवर घडलेल्या एका हल्ल्याबाबत गंभीर दावे केले आहेत निवडणुकीच्या काळात त्यांच्या गाडीवर झालेल्या दगडफेकीत ते जखमी झाले होते मात्र या प्रकरणाला राजकीय रंग दिल्याचा ठपका त्यांनी विरोधकांवर ठेवला आहे यावर भाजप आमदार परिनय फुके व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र प्रतिक्रिया देत ही घटना खोटी असल्याचे म्हटले आहे निवडणुकीच्या वेळेस माझ्यावर जो माझ्या गाडीवर जी दगडफेक झाली होती आणि त्या दगडफेकीमध्ये आपल्याला माहीत आहे की गाडीचे काचावर काचाला दगड मारले आणि त्याच्यामुळे काच फुटून मला जखम झाली होती फॉरेन्सिकचा रिपोर्ट फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशवांच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल इफ्याच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली असं फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे पण ही घटना झाल्यापासनं सुरुवातीपासनं याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला त्यावेळेस ते एक मंत्री लगेच ही घटना झाल्यानंतर लगेच परिणाय फुगेने सांगितलं की एस पी याच्या बाबतीत घटनेच्या बाबतीत खुलासा खुला करतील आणि घटना झाल्यानंतर संपूर्ण चौकशी व्हायच्या पहिलेच म्हणजे दहा महिन्यापूर्वी म्हणजे आज घटना झाली लगेच एस पीनी सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फॉरेन्सिक रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी या घटनेबद्दल त्यांनी उल्लेख केला त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्यावेळेस म्हटलं की ही जी घटना आहे ही एक सलीम जावेदची स्टोरी आहे त्याच्यामुळे सुरुवातीपासून या घटनेला कशा पद्धतीनं राजकीय रंग देऊन म्हणजे या घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्यानिमित्तानं बी समोर रिपोर्ट त्यानिमित्तानं सादर केलेला आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट सादर करायला पाहिजे होता त्याच्यामुळे या बाबतीत आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आलेला आहे त्या फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढील करू आणि लवकरात लवकर मी तुम्हाला फॉरेन्सिक मी पाहिलेला आहे आता मी गृहमंत्री असतो आम्हालाही मिळतात कागद पोलीस खात्याकडनंच मला तो रिपोर्ट पाहायला मिळाला आहे त्याच्यामुळे फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये असं कुठेही म्हटलं नाही त्यामध्ये म्हटलं आहे सरळ सरळ म्हटलं आहे की अनिल देशांच्या गाडीवर दोन इस्मानी दगड मारल्यामुळे एकानी मोठा दगड एकानी लहान दगड एक मोठा दगड तर दहा किलोचा होता आणि टी टर्न म्हणजे नाईन्टी डिग्री टर्न असल्यामुळे गाडी एकदम स्लो होती पाचच्या स्पीडनी होती आणि गाडीचा कास फुटून अनिल देशमुखच्या डोक्याला जखम झाली असं फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलेलं अनिल देशमुख यांच्या या पत्रकार परिषदेनंतर राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा वादळ उठले आहे गाडीवर दगडफेक झाली होती का की ती एक राजकीय स्टोरी होती हा प्रश्न आता अधिक तीव्रतेने पुढे आला आहे पुढील काळात यावर काय घडामोडी घडतात याकडे राज्याचे लक्ष लागले आहे